हो का मैत्रिणी, आज लय दिवसातून तुम्हाला देवपूजा दाखवतोय आपली. हो का, अशी इकडची आपली देवपूजा आहे आणि इकडं आपली विठ्ठल रुक्माचा फोटो आहे कोपऱ्यात इकडं, आणि इकडं काय नवनाथाची पूजा आहे. आणि पप्पा वाचतात आहेत रोज ते नवनाथाचं भक्तिसार. हो का, अशी पूजा आहे त्याची. इथं त्याचा दिवा मांडलाय कारण तिथे ठेवायला जागा नाही आहे आणि अशी मांडली. अशी आजची आपली पूजा आहे. आणि इकडं बसली मम्मी, काळं तोंड दिसते, इकडं बस. आमचं बल आहे तो उलट, इकडं असलं तर जमलं असतं. आता कशी चमकलीस. आणि आज मम्मीला फिरतय मम्मीला.
पित्तानं गोळी खाल्ली त्यामुळे असं जड जड शरीर झालंय.
मी उठावलं, म्हणलं चल जरा जेव, तरी नाही उठली, लय वेळ नाही उठली. त्या हो का असं दिवाळी छान आहे का सांग कमेंट करून. कुठून आणलंय का आपण? हां, भांड्याच्या दुकानात आणलाय बोरकर. हो का, असं ओम आहे वरती, ओम ओम लिहिलंय. हे तापलेलं असेल आता, हे तापलेलं आहे. त्याचा टेंबा थोडासा कमी करायचा ना. हो का, असं ओम लिहिलंय, अख्खं काळ झालंय पण ह्याने हाय लागून लागून.
मोठी वाट ठेवलं काय हे.
आता वाजलेत 9:30, 9:30ला 10 कमी आहेत. अजून 12 तासांनी मला शाळेत जायचंय.
आत्ता जाते. हे ग बाय बाय बाय, आज माझी शाळेत गेली ती आणि मॅडमनं काय म्हणायला लावलेलं तुला, काय सांगायला लावलेलं? नीट सांग, मोबाईलमध्ये सांग.
सांग की.
घरी म्हणतो गाणे, शाळेत म्हणत नाही.
बाई झोपीला आली.
त्याला आली
चिव चिव चिमणे, अगे चिमणे, काय रे चिमण्या?
त्याला नाही म्हणतो.
हा बघ आणलाय मोत्याचा दाना, बघू बघू बघू. आहा, छान आहे बाई, पण ठेवायचा कुठे, ठेवायचा कुठे, त्यात काय मोठे बांधू या घरटे.
पोरगी माझी. इथं बस की. गेलं पण. त्याला नाही एखादं. अरे त्या मशनीचा ते सुई टोचन पायशील पिल्लू.
हा, असं चाललंय.
शिवरायला लई त्रास देतो त्याला, नुसत्या उचापती चालू असतात.
तिकडं बघा, बघा असं आपलं इकडं भांड्यांचं थोडीशी धूळ बसली एवढ्यात, भांडीच नाहीत घासली, कवा घासलेली ग?
आता मशीन चालू आहे. घटाला घासायचे आता, तोपर्यंत नाही घासायचे, गट बसवायला. धूळ म्हणजे गिरणीनं पीठ बसतंय, त्याच्यामुळे धूळ बसत. आता शिवरात्री कशी चालली आहे.
इकडं बघ. आणि परवा दिवशी आहे 15 ऑगस्ट, तर मम्मी तर माझी खरं एकदा पण नाही शाळेत आलेला का? का ग नाही येत मम्मी, तू खरं सांगाच व्हिडिओमध्ये.
मला यायला वेळच
खरं वेळ कस काय, वेळ काढायला लागतो.
वेळच नसतो तर कसं काढायचा?
काय त्याला सकाळचं असतं ना, मग यायचं आपलं 8-9 वाजता यायचं बाबा, लय तर 9.
हा ना, पण ते वेळ तर पाहिजे ना तिकडं.
11 वाजता जायचं. जर मम्मी आली तर दाखवू.
वेळ नसतो माझ्या मागं, वेळ नसतं, हाड जास्त. शिवराज इकडे रे तो. शिवराज, शिवला ते मशनीचं ॲड भरले, त्यामुळे मशनी चालत नाही, मशनीचा घोटाळा होतो.
आमची आणि आता पेपर पण जवळ आल्यात.
काय
शिवची एक
ऊन पण लय रानात वाढायला लागले आता प्रमाणाच्या बाहेर. 2 दिवस झालं ऊन लागते उन्हाळ्यासारखं कडक कडक.
काय ऊन.
आणि त्या उन्हामुळेच माझं डोकं आणि उपासान पित्त.
शिव वाजू नको.
शिवपप्पा गेले गावात.
पळ पळ पळ.
शिवपप्पा गेले ना, तो तो गाडी चालू करताय, तुला फसावला आता. म्हणलं शिवला न्यायचं नाही. आजी घासते भांडी.
आजी घासती भांडी.
मी आता थोडंसं जेवले आणि दिवसभर काय आज नेलं नव्हतं खिचडीला, फक्त गुळान शेंगदाणा होतं, त्यामुळं ना पित्त झालं असं उन्हानं गुळ शेंगदाण्यानं. आता चक्कर लागत होते, अजून झापड आले डोळ्यावर चांगले.
तू कशा काय करायचं म्हणलं होतं, नको म्हणते मी.
रोज तरी खाऊशी वाटते का?
मेथी. त्यापेक्षा चिवडा फिवडा तसलं काय ते करायचं.
त्यानं काय उन्हानं माणसाला दम निघतोय तेव्हा. ऊन लय ह्या वर्षी. मी कसं दरवर्षी आता मी एवढ्या वर्ष श्रावणी धरते, पण कधीच नव्हतं असं झालं. असलं डेंजर यंदा झालंय मला. पहिल्यांदाच झालंय. त्यात ओमीची गोळी खाल्ली, त्यानं मला चक्कर लगेच व्हायला लागला, आधाडून मुंग्याच्या यायला लागल्या अशा तोंडात ह्यातनं होटी जड जड व्हायला लागलं.
होय का?
मग जेवले जेवले तरी अजून माझ्या डोळ्यावर झापडच आहे.
ओट जड येणं म्हणजे काय? रिॲक्शन आली तुला गोळीची.
काय माहित काय होतंय, अजून पण होतंय का काय होतंय तेच कळना.
हम्म.
म्हणून आज मला काय बोलायचं लय मूड नाही राहिलेला. आणि शिवराज एक त्रास देतोय.
इकडं चाललंय असं. मागचं वॉलपेपर
गेला निम्मा अर्धा निघून कामातनं.
तिकडचा थोडा चिटकवला तो काढला.
व्हिडिओच नव्हता काढायचा मस्त. आज कोथिंबिरीची वडी, वरण भात, बाजरीची भाकरी एवढं आजीनं बनवलेलं.
हम्म.
आज व्हिडिओच काढायचा नव्हता, पण म्हणलं थोडा तरी टाकावा टायमिंगला आपलं. लय मोठा काढायचा ते थोडा.
मग काय आपले थोडे तरी.
शिवराजची बघा ना, शिवराजची बघा ना कला कशी चालली. त्याला चाक कसा भरायचा तेच कळना.
<laughs>
आम्ही ते दोरी काढून टाकतो आणि दोरी पण त्याला बसवता येत नाही, त्यामुळे त्याला कळाना काय करू ते. बसतो त्याची गंमत पैशा पण आता. असा असतो कुटाणा चालू.
सगळं दोरा कुठं, मशीन कुठं, काय कुठं.
आणि सुईत बोट घालतो एवढा तर हुशार.
जाईल बोट. उदबत्ती देवाला असते का मशनीला असते? तिकडे कशाला नेली?
माझे ते गंधाचंही मोठे म्हणून मी काडीनं छोटासा लावते.
तिकडं मग ही काडी घ्यायची का? एवढी मोठी उदबत्तीच न्यायची होय रे दादा?
पण उदबत्तीच काडी नव्हती म्हणून उदबत्ती घेतली.
शिवराज, पप्पांचा चष्मा फोडून टाकशी ना. पप्पा लय हानत्यान चांगलं म्हणून तुला.
हाणायलाच पाहिजे चांगलं.
नाही हाणत पप्पा तुला, आहे ना रे बाबा?
त्याला विचारा की तू कुणाचा आहे.
तू कोणाचा आहे रे?
उदबत्ती लावते तिथं.
अरे इजलेली उदबत्ती लावत नाही, सकाळ उठल्यावर लावायची चालू करून.
आणि आम्ही फुलांचं लई छान केलंय आता परत तिकडं.
नको हे.
फुलाची दोन झाडं आणलेली ना, ती एक शाळेत दिलं आणि एक आपल्या घरीच होतं, ते लावलं ना काल.
बड्डेला दादा परडी तिथं कागद आहे, तिथं नाही धार पडायचं बाळा ताटात.
आणि मग बाकीची पण झाड आहेत, उद्या दाखवू.
का असं शिवराज असा उचापती करतो, त्यामुळे लक्ष ठेवावं लागतं. तो गुडबाळ आहे ना, गुडबाळ.
Good boy.
हा गुडबाळ आहे माझं.
Good boy.
गुडबाळ म्हण र. गुड बॉय म्हणतात का गुड बाय मान गुडबाळ म्हणतात?
Good बाळ, गुड बाळ.
गुळबाळ.
गुडबाळ ए गुळबाळा.
गुळबाळ बघ की आमचं गुड बाय. पाया पड सगळ्या देवांच्या. मित्रांना दाखव कसं पाया पडतो सगळ्यांच्या पड. बघ कसं कसं येते.
सगळ्यांच्या.
हे काय?
देव बाप्पा आहे.
वाचायचंय.
हा पप्पा वाचते तर.
वाचायचं देव आ मग टोचलं काहीतरी मागणं.
हा पड पायावर सगळ्या देवांच्या, चल पटकन घे पडून सगळ्या देव. तसं वय एका हाताने नाही, दोन दोन हातानं पडत्यात, हुशार होतं.
दोन दोन हातांनी. मग देव आशीर्वाद नाही देत.
बघा शिवराज कसा लागतं जपत करतोय बघा. नीट पडके अरे दोन्ही हातानं. मित्र म्हणतात मोबाईल मधलं का दादा असा करतो.
परडीच्या पाया पड. तिथं पाटाच्या पडतात का परडीच्या पडतात?
मांडी घाल, मांडी घाल.
परडीच्या पड.
पड.
अहो कसं अडगत करतो.
आणि देवाराच्या पड आता.
आणि तिकडं दुसऱ्या आजीच्या.
त्याला येतं सगळं. पळ उरक दादा चल. आणि ह्याच्या पड, ह्या देवाच्या पप्पांना वाचते त्या देवाच्या पड. विठ्ठल रुक्मिणी. बास. मित्रांना सांग माझा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा म्हणा आजचा कमेंट करून. मित्रांना सांग की तुझ्या. अरे ते पप्पांना ठेवलंय बसवून उद्या वाचायला चिमटा लावून ठेवलाय कपड्याचा. ते अध्याय पानं उलटायची ते जुनं आहे ना. सांग मित्रांना म्हणा व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा,
लाईक करा, कमेंट करा, चॅनलला नवीन कोण असेल.
कोण असाल तर कमेंट करा, नवीन कोण असाल तर सबस्क्राईब करा आणि बाय बाय कर.
सबस्क्राईब करा. असं काय तोंड करतोय नीट म्हण.
स्वस्त खा आणि मस्त राहा. पागे एक त्यांची तशी.
मस्त का स्वस्त राहा. ब्लँकीस दे ब्लँकीस. अरे मूर्खा अशी.
शिवाय आता काम करायला लागलाय मशनीचं.
हा करू घे बरं परत नाही बघितले तशी का. हा मोबाईल कात लावतोय.
बरं
चला बाय बाय.
माघार नको.
Bye bye.